नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओमकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो गाव पळसम, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. मित्रांनो, या ठिकाणी समोर जो पाहतात तोच आहे आपला प्लॉट 4 एकरचा आणि किंमत देखील खूप रिझनेबल आहे. सध्याच्या घडीला प्लॉटला लागून हा मातीचा रस्ता आहे, तो सरळ पुढे गावाकडे जातो. या ठिकाणी प्लॉटमध्ये आपण आंबा, काजू अशा प्रकारची लागवड नक्कीच करू शकता. या ठिकाणी किंमत देखील खूप रिझनेबल आहे, 5.5 लाख रुपये एकर, अर्थात 4 एकरचा प्लॉट आहे आणि तो तुम्हाला मिळणार आहे 22 लाख रुपये किमतीमध्ये आणि त्यात देखील ही किंमत थोडीफार नक्कीच नेगोशिएबल आहे. मित्रांनो, आता या प्रॉपर्टीची अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी पहिल्यांदा ड्रोनच्या माध्यमातून प्लॉट कसा आहे हा पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. तर मित्रांनो, कसा वाटतो मला आजचा हा ॲग्रिकल्चर प्लॉट? मित्रांनो, प्लॉटच्या पाठीमागच्या साईडला बघू शकाल की फक्त आंबा बागा आहेत आणि प्लॉट लागून जो रस्ता आहे, रस्त्याच्या पलीकडे जी बाग आहे त्या ठिकाणी जे पुढचे जागा मालक आहेत त्यांनी काजूची लागवड आणि नारळाची लागवड अशा प्रकारची लागवड केली आहे. डांबरी रस्त्यापासून साधारणपणे एक 250 मीटरच्या अंतरावर आपला आजचा प्लॉट आहे. मित्रांनो, हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, त्यामुळे अर्थात ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल सिंधुदुर्गामध्ये, खास करून मालवणमध्ये, पळसम या गावामध्ये खूप रिझनेबल किमतीमध्ये तुम्हाला शेत जमीन ॲग्रिकल्चरवर पाहिजे असेल तर या प्लॉटचा आपण नक्कीच विचार करू शकता. 22 लाख रुपये या दरामध्ये तुम्हाला अखंड 4 एकरचा प्लॉट मिळतो आहे, याहून सुंदर काय असू शकते. तुम्हाला मित्रांनो हा प्लॉट आवडला असेल तर वरील नंबरला कॉल करा किंवा मेसेज करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या. आणि अजून एक गोष्ट, आपलं कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची डेली माहिती येत असते आणि ती माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या Kokan Vastu चॅनलची लिंक देत आहे. त्यावर जॉईन करून कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती घर बसल्या आपण घेऊ शकता आपल्या मोबाईलवर. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असेल तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.